Hi hello friend, good morning आणि नवीन दिवसाच्या नवीन सकाळी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे 2 तारीख, सकाळी वाजलेले आहेत 6 आणि आम्ही निघालो आहोत मुंबईला, कारण 1 तारखेला आम्ही पुण्यामध्येच होतो आणि सईंचे स्कूल आहेत 12 वाजता. तर आम्ही निघालो सकाळी पहाटच, कारण हे आले होते आम्हाला नेण्यासाठी पुण्याला पुन्हा एकदा. आणि सगळे झोपले, सई सिजू मागं झोपले आता आणि श्री पण मांडीवर झोप लागली होती, पण आता उठलाय आणि मस्त मस्ती चालली त्याची. एक झोप काढली त्यांनी आणि आता जवळजवळ तर यावेळेस आम्ही चाललेलो आहोत पुण्यातून. तर प्रत्येक वेळेस थोड्या वेळा रस्त्याने जातो, तर यावेळेस पुण्यातून चाललेलो आहोत. हा समोरचा रस्ता कुठालचा आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि गावाकडे गेल्यामुळे खूप जास्त घसा बसलेला आहे, पाणी इकडचं तिकडचं चेंज झाल्यामुळे, तर आवाज खूप वेगळा येत असेल. तर चला मग आता निघालेलोच होतो. सईशूजी पण मस्त झोपलेले. सकाळी आम्ही अंधार असतानाच निघालेलो, जास्त उजेडलेलं नव्हतं, तर आता चांगलं उजेडलेलं आहे आणि थोडं थोडं धुकं पण होतं. तर चला, इथं लोणावळ्यापाशी आलेलो होतो आम्ही आणि मस्त असं वातावरण होतं. श्री पण नाही का जांभळ्या देत आहे, त्याला पुन्हा एकदा झोप लागली, आता त्याला पुन्हा झोप लावायचं. हे बघा आमचे 2 कार्टून मस्त झोपलेले आहेत. मी शीटच्या अलीकडं त्यांचं ते फॉर्म वगैरे टाकायचं आहे, त्या ह्यावेळेस आणलेलं नव्हतं आणि कारण हे मागच्या वेळेस आणलेलं तर झोपायला खूप छान असतं ते, एकदम गादीवाणी राहतं. तर आम्ही बघा निघालेलोच होतो इकडे, दोघी पण झोपलेले आहेत, सई आणि सेजू मागे आणि श्रीचा तर गोदीमध्ये मस्त झोपलेला होता. 2 वेळा तो झोपला, कारण सकाळ सकाळी तो मस्त झोपतो, पण त्याची सकाळी झोप मोड झालेली, 5 वाजताच उठलेला तो. सकाळी कॉफी वगैरे घेतली आणि आम्ही निघालो. रस्त्यामध्ये मग नाश्ता वगैरे केला आणि घरी काय आपलं गेल्यानंतर काम आणि रुटीन. सईशूजीला स्कूलला जायचं आहे, लवकर तयार करायचं आहे. झाले का रेडी स्कूलला?
हाँ.
रिबीन नाही सापडली? आपका क्या है?
मेरा सब डन है.
जाना है स्कूल? मन हो रहा है जाने का 10 दिन के बाद?
आज गेम्स का पीरियड मेरा आज.
मन हो रहा है क्या? क्यों बताओ? गेम का स्पिरिट? ओह my God. सही तुम?
हाँ.
क्यों?
आज संध्याकाळी.
और तुम्हाला हॉलिडे होमवर्क दिलता का काही?
नहीं.
सच में? भाऊ झाला तुला कुठं झालाय बघू. ओ my God, म्हणजे बाळ कधी पडलं मला सांगितलं पण नाही.
ऐसे जो
फिसल के गिर गया था. उधर वो गड्ढा था ना, गड्ढे में गिर गया.
हे बघ आता घरात किती काम आहे मला.
मोए मोए.
सब मोये मोये हो गए मेरे तो काम करते करते अब. कैसा लगा कल पुणे, अशोक मामा इधर?
पहले 500 रुपये मिले क्योंकि हमने काम किया.
तुझे 500 दिए, तुझे?
नहीं दिए.
दिए ना दोनों को, मैंने पिगी बैंक में डाल दी. क्या क्या किया तूने कल?
बॉटल बेची.
हाँ?
क्या बॉटल बेची.
बरं, मराठीत सांग बरं तेच.
मी बॉटल विकली.
वा वा, गुड गुड. अजून?
अजून.
मैं गिर गई वो बताना.
वो तो मैं वडापाव लेते वही नहीं गिरी.
मराठीत नाही, मराठीत मराठीत.
मी फिसलून गेली.
नाही नाही.
घसरून पडली.
अजून काय? शेजू, पटकन नेल कटर आण. तुमची किती नखं वाढले तुम्ही दोघींचे पण नखं?
मुझे नहीं पता.
बाबू, तिथं असेल जा.
हो, मुझे
सगळ्यांचे काढायचे, बघ किती वाढले तर.
ओ नो, नेल पेंट लावून.
चला, जायचे स्कूलला खूप दिवसातून. मज्जा आहे ना? मजा आहे. श्री, ए श्री, का रे वाढीव कामं करतो? हा, होय. आणि पप्पा परत तुझे म्हणतेत तू व्यवस्थित ठेवीत नाही. मी व्यवस्थित ठेवलेलं तू सगळं विस्कळून देतो आणि असं करतो. रोज रोज काढतो तो कप्पा तू बाहेर. कुठं कुठं ठेवायचं मी? हा, ऊ करायला काय वाटतं का नाही तुला? आज हा व्हिडिओ काढून पप्पाला दाखवते तुझ्या. पप्पाला कळन त्यांचं पोरगं दिवसभर काय करत असतं घरी. काय म्हणते मी? आता माझी सटकली बिटकली चाललंय. अजिबात नाही मामी, तुझंच नाव सांगणार आहे, माझ्याकडे येऊच नको तू. कधी ह्या ह्याच्या खालचं काढायचं तर कधी त्याच्या खालचं काढायचं, कधी किचन मध्ये तर कधी बेडरूम मध्ये कपडे विस्कडून देतो आघाव. पप्पाला सांगणार आहे, तू का मोबाईल ओढला मला सांग. पप्पाला मी सगळं सांगणार. तू ती टिकली नाहीये, मी सिंदूर लावलाय तुझ्यामुळे. तू मला सारखं सारखं टिकली काढून फेकून देतो माझी.
हे काय काय असतं हे असं? मला अजिबात आवडत नाही. तोडलाच केस, तोडलाच गे. किती मला टकली करतो बरे. हा, पप्पाला सांगते तुझे ना. हे काय करतं, काय का त्रास देतो मला? दीदी स्कूलला गेल्या. अयो, का तसं करतो? नाहीये ना बाळा, ती टिकी नाहीये. नको टोचून टोचून परी करायला लागला तू. हॅलो कर, हॅलो श्री, हॅलो. आवर कर तुझं तू, तुझा राडा केला, तुझा आवाज. हॅलो फ्रेंड, आज आमच्या श्रीला घेऊन चालले स्कूलमध्ये दिदीच्या, आहे ना? हाय कर, हॅलो. किती खुश आहे बाबा, बाहेर आणलंय दीदीच्या स्कूलकडे, है ना पिलू? तर आम्ही चाललेलो आहोत सई आणि शेजीला स्कूलमधून आणण्यासाठी, है ना श्री? श्री तर लय खुश आहे बाबा, खुश आहे. घरी खाली चालव आपल्या तिथे. ए श्री, इकडे ये. चल चल श्री. अरे सेजू दीदी तर काय गेली पण.
हमारे पास जो फूल है ना व्हाइट के, वो वाले कलर के, कौन से कलर के फूल है रे मम्मा वो हमारे?
हम्म.
सिर्फ नहीं।
खोल खोल ना सेजल, खोल.
बहुत मारूंगे सर ने आज मेरे पैर दुखा दिए रे अम्मा। बहुत पैर दुख रहे। सर ने बहुत पैर दुखा दिए। ये अंदर पहनना था वैसे। देखो चप्पल में हाथ।
अयो.
तर सेजूचं 2 दिवसापासून चाललं होतं पकोडे बनव, पकोडे बनव. तर इथं माझं चाललेलं आहे पकोडे बनवायचं काम. आणि त्याच्यानंतर मी सगळे पुण्याहून आलेले कपडे वगैरे टाकले आणि खूप जास्त कपडे होते, त्याच्यामुळं 1.75 तासाच्या ह्याच्यावरती टायमिंग लावून मी ते कपडे टाकलेले आहेत मशीनमध्ये.
ए श्री.
खूपच जास्त कपडे होते ह्यांचे, काय मुलांचे वगैरे आणि गावाकडून घेऊन आलेले कपडे पण.
श्री काय म्हणतो?
डेंटिस्ट का साइन.